पी डब्ल्यू भोकरदन उपविभागीय अभियंता यांना मी वारंवार निवेदन दिलेलं आहे की आन्वा येथील मुख्य बस स्थानकावरील जो राज्य महामार्ग रस्ता आहे तिथे तेथील खड्डे तात्काळ हे बुजवण्यात यावे. तर त्यांनी आतापर्यंत बुजवलेले नाही आहेत आणि त्या त्या खड्ड्यांमुळं येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकींना व तसेच नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भात मी त्यांचे वरिष्ठ देखील पी डब्ल्यूचे जालन्याचे पवार मॅडम यांना देखील वारंवार अ, दूरध्वनी कॉल करून देखील मी बोललेलो आहे. तरी देखील अजूनपर्यंत या अ, बसस्थानकावरील आन्वा येथील खड्डे अजून बुजवण्यात आलेले नाहीये. मी एक तक्रार केली होती आपल्या सरकार पोर्टलवर, तर त्यांनी चुकीचं लो- जी ज्या खड्ड्यासंदर्भात मी तक्रार केली होती अ, तिथले खड्डे न बुजवता एक अ, थातुरमुतूर एक अ, पाड्यावर एक खड्डं बुजून आणि ते त्यांनी ती तक्रारचे मागं घेऊन म्हणजे मागं घेण्यासाठी प- हे करून त्यांनी फोटो ते खड्डं बुजून चुकीचं खड्डं बुजून ते माहिती अपलोड केली तिथं. आणि मी परत त्यांना भेटलो की हे तुम्ही चुकीचं केलंय आणि तात्काळ हे खड्डे परत आणव्यातले तात्काळातल्या तात्काळ बुजवा, अन्यथा येणाऱ्या अ, एक दोन चार दिवसा पाच सहा दिवसाच्या आतमध्ये मी परत एक अ, दोन्ही आणि मंत्र्यांना निवेदन देऊन एक भोकरदन इथं आणि आणव्याला एक रास्ता रोको आंदोलन करणार आहे व महाअभिषेक त्या खड्ड्यांचा करणार आहे. या खड्ड्यांमुळं अ, महिलांना तिथं बसस्थानक आहे मेन, तिथल्या ज्या गाड्या वगैरे जातात ते पाणी उडतं आणि त्या महिलांच्या अंगावर उडतं अ, त्या खड्ड्यांमुळं. त्याच्यानंतर जे ॲम्ब्युलन्स वगैरे असते, डिलिव्हरी पेशंट असतात, ते सिल्लोडला एक अ, दवाखान्यामध्ये जात असताना तिथं ते एक एक दुर्दैवी घटना घडण्याची शक दाट शक्यता आहे त्या खड्ड्यामुळं. की हे याची जर जबाबदारी हे सर्व त्या पी डब्ल्यू खात्या बांधकाम विभागाकडे राहील.